नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तरी ते अस्मिताचं वागणं दिवसेंदिवस आता खूपच जास्त आगाऊपणाचं होत असतं. प्रियाबरोबर आता तीसुद्धा सामील झालेली असते आणि ती आता सायलीला घरातून कसं बाहेर काढायचं यासाठी प्रयत्न करत असते. अर्जुन आणि सायलीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. पूर्णाजीचे कान भरत असते, कारण पूर्णाजीने सायलीला आता घरातली नातसून स्वीकारू नये असं तिला वाटत असतं. पण इथे आता अस्मिता तिच्या सासरी जायचं नाव काही काढत नसते, ती तिच्या माहेरीच असते. तेव्हा इथे कल्पना तिला म्हणत असते, अगं सासरी जा, सासू सासऱ्याची सेवा कर ना, किती दिवस इथे राहणार आहेस? तेव्हा इथे अस्मिता टाळाटाळ करते आणि तिच्या सासरी जायला ती नकार देत असते. पण सासरी जाण्याचं तिच्या मनातसुद्धा यायचं नाही. पण अस्मिताचं सासरी न जाण्याचं कारण कुणाच्याही लक्षात येत नाही. अस्मिता सतत टाळाटाळ करते. ती म्हणते की माझा नवरा USAवरून आल्याशिवाय मी काही घरी जाणार नाही आहे. तेव्हा इथे सगळ्यांना असं वाटत असतं तिला सासरी आवडत नसेल, तिला तिच्या नवऱ्याशिवाय करमत नसेल असं सगळ्यांना वाटत असतं. पण आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे. अस्मिताचं सासरी न जाण्याचं कारण आता सगळ्यात पहिलं सायलीच्या लक्षात येणार असतं. अस्मिता ते सगळ्यांपासून लपून ठेवते आणि ते गुपित काय आहे ते आता लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे आणि ते सायली जाणणार आहे. तरी ते अस्मिताने आता खूप मोठी गोष्ट ही घरातील लोकांपासून लपून ठेवलेली असते. मी सासरी जाणारच नाही आहे, मला माझ्या सासूचं काही करायचंच नाही आहे असं अस्मिता म्हणत असते. पण खरं काय आहे, खरं गुपित ती कुणासमोरही उघडं करत नाही. पण आता त्या सत्याचा उलगडा लवकरच होणार आहे आणि कहाणीमध्ये एक नवीन ट्विस्ट येणार आहे. अस्मिता आपल्या सासरी जायचं नावच का काढत नाही, ती माहेरामध्ये राहून इथे सायली आणि अर्जुनच्या संसारामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करत असते. पण स्वतःच्या संसाराकडे मात्र ती जरासुद्धा लक्ष देत नाही. तिला इथे सायली नको आहे, पण तिला स्वतःच्या सासरी जायचं नाही आहे हे आता कुणाच्याही लक्षात येत नसतं की नेमकं अस्मिताच्या मनात नक्की चाललंय तरी काय. पण आता त्या गुपिताचा स्फोट होणार आहे आणि तो सायलीला सगळं काही लक्षात येणार आहे. तर इथे आता सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात. तेव्हा इथे सायली विचार करत असते की अस्मिताताई मी जेव्हापासून इथे लग्न करून आले तेव्हापासून इथेच आहेत, तर त्यांच्या सासरी का जात नाही असा प्रश्न आता सायलीलासुद्धा पडलेला असतो. पण तिला एकदा बोलता बोलता अस्मिता म्हणालेली असते घरामध्ये की जोपर्यंत माझा नवरा सचिन USAवरून परत येत नाही तोपर्यंत मी माझ्या सासरी जाणारच नाही आहे मम्मा. तेव्हा कल्पना म्हणते, अगं नवरा तिथे नसला म्हणून काय झालं, तुझी सासू सासरे तर आहेत ना, सून म्हणून तुझी काही कर्तव्य आहेत की नाही, तुझ्या सासरी जायचं, सासू सासऱ्याची काळजी घ्यायची, नवरा येईल तेव्हा येईल, तू सून म्हणून तुझी जबाबदारी पार पाड. तेव्हा इथे अर्जुनसुद्धा म्हणत असतो, अस्मिताई मम्मा अगदी बरोबर बोलतेय, तू त्या घरची सून आहेस, तुझीसुद्धा जबाबदारी कर्तव्य काही आहेत की नाही. आता सायलीच बघ, या घरामध्ये जेव्हापासून आली आहे तेव्हापासून ती तिच्या सगळ्या जबाबदारी अगदी व्यवस्थित पार पाडते, मग तुलासुद्धा तुझ्या सासरच्या लोकांकडे लक्ष द्यायला हवंय ना.
तेव्हा अस्मिता म्हणते, अर्जुन तुला काय करायचं आहे रे, सतत तुझ्या बायकोबरोबर माझं कंपॅरिझन करू नकोस आणि तसंही मी माझ्या डॅडच्या घरी राहते ना, तू मला काही बोलायचं नाही आहे, अशी उलटसुलट उत्तरं ती देत असते. तेव्हा कल्पना म्हणत असते की हे बघ अस्मिता, तुला तुझ्या सासरी जायचं नसेल ना नको जाऊस, पण याच्या पुढे त्या तन्वीबरोबर लागून जर तू सायलीला जरा जरी त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कुणीच नसेल. तेव्हा कल्पना म्हणते, जेव्हापासून इथे आली आहेस ना तेव्हापासून तू फक्त पूर्णाजीचे कान भरतेस. आधीच त्यांचा सायलीवरती राग आहे, कारण तन्वी या घरची सून नाही झाली आहे म्हणून तेव्हापासून त्या सायलीचा रागराग करतात. तिला त्यांनी अजून नातसून म्हणून स्वीकारलेलं नाही आहे आणि त्याचाच तू आणि तन्वी दोघीजणी गैरफायदा घेता आणि पूर्णाजीचे सतत कान भरत राहता, पूर्णाजीच्या मनामध्ये सायलीबद्दल विष कालवत राहता, गैरसमज निर्माण करता. मी काही बोलत नाही याचा अर्थ मला काही कळत नाही असा होत नाही, कळलं ना तुला? तेव्हा इथे आता कल्पनाने अस्मिताची वाटच लावलेली असते. अस्मिता म्हणत असते, मम्मा काय झाले गं तुला, तू आता मला सतत इथून जाण्यासाठी का सांगत असतेस, मी जड झाले का तुला? तेव्हा कल्पना म्हणत असते की मुलगी कधी आईला जड होत नाही, एवढ्या वर्ष तुला लहानाची मोठी मीच केलेली आहे, पण आतासुद्धा तुझं लग्न झालंय, तुलासुद्धा तुझं सासर आहे आणि आता सायली या घरची सून आहे आणि माझी मुलगीसुद्धा आहे, पण तू इथे राहतेस ना ती नुसतीच राहत नाही, तर तू सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस. अगं तू नणंद आहेस ना तिची, तिला तर तिच्या संसारामध्ये तू मदत करायला हवी होतीस, भावाला आणि वहिनीला एकत्र आणण्याचा प्रयत्न करायला हवा होतास, पण तू तसं काहीच केलं नाहीस. तू जेव्हापासून इथे आली आहेस ना तेव्हापासून सायली आणि अर्जुन दोघंजणं कसे वेगळे होतील तू फक्त एवढाच विचार करत असतेस आणि ते माझ्या लक्षात येत नाही असं नाही आहे. पूर्णाजीचे कान भरणं बंद कर, तुला इथे राहायचं असेल तर तू राहा, मला त्याच्यामध्ये काही बोलायचं नाही आहे, कारण हे सुद्धा तुझीच बाजू घेतात. तुझ्या डॅडचं घर आहे असं तुझं म्हणणं आहे ना, तर हे तुझ्या भावाचं आणि वहिनीचं सुद्धा घर आहे हे लक्षात ठेव आणि अर्जुन आणि सायलीच्या संसारामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस असं कल्पना म्हणते. तेव्हा आता अस्मिता खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यातच इथे अस्मिता खूपच जास्त विचित्र वागत असते, सायलीचा सुद्धा रागराग करत असते. सायलीला म्हणत असते की हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे मम्मा मला बोलायला लागली आहे, मला स्वतःच्याच घरातून ती जायला सांगते, तू काय मालकीण झाली आहेस का या घराची? पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या घरची मालकीण कधीच होऊ देणार नाही आहे. तिचा हा अक्रस्ताळेपणा वाढत चाललेला असतो. तेव्हा सायली विचार करत असते की अस्मिताताई त्यांच्या संसाराकडे लक्ष का देत नाही, म्हणजे त्यांचं आता ध्येय एवढंच आहे की मला या घरातून कसं बाहेर काढायचं, अर्जुन सरांच्या आयुष्यातून मला कसं बाहेर काढायचं, एवढंच त्यांना फक्त बघता येतं आहे. बाकी त्यांना माझ्यातला चांगुलपणा तर अजिबात दिसतच नाही आहे, त्याबद्दल माझी तक्रारच नाही आहे. पण अस्मिताताईंचा स्वतःचा संसार आहे, त्यांचं नवरा आहे, कुटुंब आहे, पण त्यांना त्यांची कधीही आठवण येत नाही. तेव्हा इथे आता सायली विचार करत असते की नक्की त्यामागे काही कारण असेल का, ते आम्हाला माहिती नाही आहे, अस्मिताताई कदाचित ते आमच्यापासून लपवत असतील. तेव्हा इथे अस्मिता आता एकदा फोनवरती बोलत असते, तेव्हा तिचं तिच्या नवऱ्याबरोबर भांडणच झालेलं असतं. ती म्हणत असते की मी कधीच तुझ्याकडे येणार नाही आहे, तुझ्यासारख्या माणसाचं मला तोंडसुद्धा बघायचं नाही आहे. तेव्हा सायलीने तिचं बोलणं ऐकलेलं असतं आणि तिच्या लक्षात येतं की तिच्या नवऱ्यामध्ये आणि अस्मितामध्ये काहीतरी वाद निर्माण झालेला आहे.
त्यानंतर सायली आता खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये गेलेली असते आणि तिथून जात असताना ती बघते तर अस्मिताचा नवरा सचिन आणि त्याच्याबरोबर एक वेगळीच बाई असते. तर इथे तो तिला मिठी मारत असतो. दोघंजण एकमेकांचा हात हातात घेऊन बोलत असतात. तेव्हा इथे सायली म्हणते, हे तर सचिन दादा आहेत ना, अस्मिताताईंचे मिस्टर, ते इथे काय करतायत? तेव्हा सायलीला आठवतं, एकदा तिने साफसफाई करत असताना कल्पनाने तिला अस्मिताच्या लग्नाचा अल्बम दाखवलेला असतो आणि त्याच्यामध्ये तिने अस्मिताच्या नवऱ्याला बघितलेलं असतं. तेव्हा तिथे आता सचिनला बघितल्यानंतर तिच्या लगेचच लक्षात येतं. ती विचार करते, पण ही बाई कोण आहे आणि तिच्याबरोबर सचिन दादा गळ्यात गळे टाकून एवढं काय बोलतायत? तेव्हा इथे आता सायली पुढे जाणार तेवढ्यात सचिन त्या बाईला घेऊन तिथून निघून जातो. तेव्हा इथे सायलीला काही कळतच नाही. ती म्हणते, नक्की हे सचिन दादाच होते ना, म्हणजे अस्मिताताईचे मिस्टर? तेव्हा इथे आता सायली घरी येते आणि अर्जुनला म्हणत असते की तुम्हाला काय वाटतं अर्जुन सर, म्हणजे अस्मिताताई इथेच राहतात, आईसुद्धा म्हणत असतात की सासरी जा, पण ते त्यांच्या सासरी जात नाही. म्हणजे मला त्या इथे राहतात त्याचा काही त्रास होत नाही, पण त्यांना त्यांच्या संसाराकडे लक्ष द्यायला हवं आहे ना, ते त्यांच्या संसाराकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा तिला किती वेळा सांगते जायला, पण ती जातच नाही. हे डॅडचं घर आहे, मी काही बोललो तरी ती मला उलटच बोलते. तेव्हा सायली म्हणत असते की मी एकदा त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं, म्हणजे मी ऐकलं नव्हतं, माझ्या कानावरती पडलं होतं. तेव्हा त्यांचं त्यांच्या नवऱ्याबरोबर जसं काही भांडण झालं होतं असं मला वाटलं. तेव्हा इथे सायली म्हणते, ती तुमची बहीण आहे, तुम्ही त्यांच्याजवळ जरा बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांचं जाणून घ्या की त्यांच्या मनात नक्की चाललं आहे काय, त्यांना तिथे काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, तुम्ही त्यांच्याशी कधी बोललात का? तेव्हा अर्जुन म्हणतो की अस्मिताई कशी बोलते तुम्हाला माहिती आहे ना, या घरामध्ये आल्यापासून ती एकदा तरी तुमच्याबरोबर प्रेमाने बोलली आहे का? आमच्याबरोबरसुद्धा ती तशीच बोलते आणि तिच्या मनात काही असेल ना ती कधीच आमच्याबरोबर शेअर करत नाही. तेव्हा इथे सायली म्हणत असते, पण तुम्ही एकदा तरी त्यांच्याबरोबर बोला. तर इथे सायली आधी अर्जुनला काही सांगत नाही की तिने मार्केटमध्ये सचिनला बघितलेलं आहे, कारण कल्पना अस्मिताला म्हणालेली असते की तुझ्या नवऱ्याला येऊन आता 2 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा तू तुझ्या सासरी का बरं जात नाही, तुझ्या नवऱ्याचा फोन आला होता. तेव्हा अस्मिता म्हणत असते की मम्मा येऊ दे ना त्याला, त्याला त्याच्या आईवडिलांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवू दे, मी नाही गेले तर काही फरक पडत नाही आणि तू का माझ्या मागे लागतेस, मला जायचं असेल तेव्हा मी जाईन. जेव्हा इथे अस्मिता म्हणाली असते की सचिन जोपर्यंत USAवरून येत नाही तोपर्यंत सासरी जाणार नाही आहे आणि आता तिच्या नवऱ्याला येऊन 2 दिवस झालेले असतात तरीसुद्धा अस्मिता तिच्या सासरी जाण्याचं नाव काही घेत नसते. तर आता त्याच्यामागे नेमकं कारण तरी काय आहे, सचिनबरोबर जी बाई होती ती कोण होती आणि अस्मिताताई आपल्या सासरी का जात नाही, ते आता इथे सायली शोधून काढणार आहे आणि त्याच्याबरोबर ते अर्जुनलासुद्धा विश्वासात घेऊन हे सत्य सांगणार असते. तर आता येणाऱ्या भागांमध्ये अस्मिता आपल्या सासरी का जात नाही, न जाण्याचं कारण काय हे सायली शोधून काढेल का आणि ते गुपित सगळ्यांसमोर आणेल का, हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. तेव्हा सिरियलच्या डेली अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.